मुंबईतील कबूतरखान्यावरील ताडपत्री काढण्यासाठी जैन समाज आक्रमक. जैन समाजातील आंदोलकांनी कबूतरखान्यावरची ताडपत्री काढली. आंदोलनात महिलांचा मोठा सहभाग. kabutarkhana परिसरात जैन बांधव आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट. आंदोलकांच्या गर्दीमुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी. आंदोलनामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग. मुंबईच्या dadar मध्ये कबूतरखान्यावरची ताडपत्री जैन बांधवांनी हटवली. आंदोलन करत जैन बांधवांची जोरदार घोषणाबाजी. महिला आंदोलक ताडपत्री हटवण्यात अग्रेसर. मुंबईचे सहपालक मंत्री मंगलप्रभात लोढांनी कबूतरखान्याला भेट दिली. यावेळी जैन मंदिरात जात लोढांकडून जैन बांधवांशी चर्चा केली गेली. मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिल्यानंतरही झालेलं आंदोलन चुकीचं. कबूतरखान्यावरील जैन बांधवांच्या आंदोलनावर मंगलप्रभात लोढांची प्रतिक्रिया. कायदा हातात घेऊ नका, लोढांचं आवाहन. जैन समाज ट्रस्टींपैकी आंदोलनात कोणीही नव्हतं, बाहेरच्या लोकांनी आंदोलन केलं. कबूतरखान्यावरील आंदोलनावर मंत्री मंगलप्रभात लोढांची प्रतिक्रिया. लोकांना होणारा त्रास लक्षात घेऊन कोर्टाकडून कबूतरखान्याबाबतचा निर्णय, त्यामुळे सरकारनं कोर्टाचा आदर राखून पुढे गेलं पाहिजे, मनसेच्या बाळा नांदगावकरांची प्रतिक्रिया. ठाण्यातील कबूतरखाने देखील बंद करावेत, मनसेच्या सुशांत डोंबे यांनी पोलिसांना पत्र देत या संदर्भातली मागणी केली आहे. वंतारा अधिकाऱ्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. महादेवीला परत आणण्यासाठीच्या याचिकेला वंताराचा पाठिंबा. आम्ही केवळ सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन केल्याचं वंताराकडून स्पष्ट. आंतरवाली सराटी इथं पोलिसांकडून झालेली मारहाण ही devendra fadnavis आंच्या सांगण्यावरूनच, manoj jarange patil यांच्याकडून पुनरुच्चार. एकदा मुंबईकडे निघालो की माघार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीला मिळालेली स्थगिती उठवल्याचं अजित पवारांकडून जाहीर. जिल्हा नियोजन समितीच्या 268 कोटींच्या निधीला स्थगिती देण्यात आली होती. माजी आमदार राहुल मोटे यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये अजित पवारांचं आश्वासन. बच्चू कडूंनी शिवतीर्थावर जात राज ठाकरेंची भेट घेतली. मराठवाड्यातील शेतकरी यात्रेमध्ये सहभागी होण्याचं राज ठाकरेंना निमंत्रण दिलंय. uddhav thackeray आजपासून 3 दिवसांच्या delhi दौऱ्यावर. उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार. shiv sena खासदारांची बैठकही घेणार असल्याची माहिती. delhi दौऱ्यावर असलेले eknath shinde गृहमंत्री अमित शहांच्या भेटीसाठी दाखल. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही भेट घेणार. आठवड्याभरातील शिंदेंचा दुसरा delhi दौरा असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
शिंदेंच्या पक्षाचं मुख्यालय दिल्लीत, त्यामुळे ते दिल्लीत आले असतील. खासदार संजय राऊतांचा eknath शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर टीका. सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींची कानउघाडणी करण्यावरून सामनातून नाराजी. खरे भारतीय कोण याचा छडा सुप्रीम कोर्टानंच लावावा, आजच्या सामनामध्ये उल्लेख. परिणय फुकेंच्या वक्तव्यामुळे mahayuti मध्ये नाराजी. मित्रपक्षाबाबत केल्या जाणाऱ्या वक्तव्यांमुळे युतीमध्ये मिठाचा खडा. मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे भावना व्यक्त केली. आपण शिवसेनेचा बाप, फुकेंनी मेळाव्यात वक्तव्य केलं होतं. उपमुख्यमंत्री ajit pawar 2 दिवसांच्या बीड दौऱ्यावर. शहराचं बकाल रूप समोर येऊ नये यासाठी ajit pawar ज्या मार्गावरून जाणार होते तो मार्ग चकाचक करण्याचं काम सुरू आहे. भगव्या झेंड्याचा 15 ऑगस्ट साजरा करणारा हिंदुस्थान एक दिवस निर्माण होईल, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंचं विधान. आरती साठेंची नियुक्ती भारतीय न्यायव्यवस्थेचे दशावतार, खासदार संजय राऊतांचा हल्लाबोल. हायकोर्टाच्या महान परंपरेला कलंकित करण्याचा हा प्रकार असून देशाची न्यायव्यवस्था ताब्यात ठेवण्याचं मोदी शहांचं कारस्थान असल्याचीही राऊतांची टीका. भाजपच्या प्रवक्तेपदावर राहिलेल्या व्यक्तीची न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये, विजय वडेट्टीवार यांची मागणी. विशिष्ट विचारांच्या व्यक्तीची निवड केल्यानं न्यायव्यवस्था स्वायत्त राहील का, असाही सवाल. संत बाळूमामा देवस्थानसाठी स्वतंत्र कायदा करा, गोपीचंद पडळकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. देवस्थानच्या देणगी आणि मिळकतींचा प्रभावी वापर होण्यासाठी कायद्याची आवश्यकता असल्याचं मत. मनसेचं nagpur महापालिकेच्या लक्ष्मीनगर झोन कार्यालयात आंदोलन. खामला येथील मटण मार्केट हटवण्याची मागणी. पालिकेच्या झोन कार्यालयात उपायुक्तांना कोंबड्या देत मनसेनं आंदोलन केलं. गावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं ऐकून गोरगरीब लोकांची अडवणूक करता का? तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात का? आमदार रमेश कराड यांचा अधिकाऱ्याला जाब. nashik मधील खड्ड्यांच्या मुद्द्यावर भाजप आमदार आक्रमक. देवयानी फरांदे शहरातील खड्ड्यांची पाहणी करणार. महापालिका अधिकाऱ्यांना खड्डे बुजवण्याच्या सूचना दिल्या होत्या. शालेय कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उत्तम कापसे यांची मागणी. शिक्षण संस्थेतील अनेक शासकीय कर्मचारी संस्था संचालकांच्या घरी कार्यालयामध्ये काम करत असल्याचा प्रकार. nashik ची वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी आता mumbai पोलिसांची मदत घेतली जाणार. मंत्री छगन भुजबळ त्यासाठी mumbai पोलिसांना पत्र लिहिणार. nashik पोलिसांना ट्रेनिंग देण्याची मागणी करणार. राजेंद्र भोसलेंनी pune महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार सोडल्यानंतर शासकीय निवासस्थानातील लाखो रुपयांच्या वस्तू गायब. नवलकिशोर राम यांनी पदभार स्वीकारल्यावर नव्या वस्तू घेण्याची वेळ.
ठाकरेंच्या shiv sena च्या महिला नेत्या मनीषा वाघमारे यांची 7 लाखांची फसवणूक. शासकीय टेंडर मिळवून देण्याचा आमिष, पैसे परत मागितल्यावर जीवे मारण्याची धमकी, गुन्हा दाखल. कळमना बाजार समितीतील भ्रष्टाचाराची चौकशी होणारच. चौकशीला आव्हान देणारी याचिका nagpur खंडपीठानं फेटाळली. गैरकारभाराकडे डोळेझाक करू शकत नसल्याचं न्यायालयाचं मत. मुख्यमंत्री devendra fadnavis आज बुलढाण्यातील जळगाव जामोदला जाणार. आमदार संजय कुटे यांच्या मातोश्रींचं निधन झाल्यानं कुटे परिवाराची सांत्वनपर भेट घेणार. हिंगोली रेल्वे स्थानकावरती उभ्या असलेल्या रेल्वेच्या डब्याला आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट, जीवितहानी नाही. पुण्यातल्या कोल्हेवाडीत हवेत गोळीबार केलेल्या आरोपींची pune पोलिसांकडून त्याच ठिकाणी धिंड. किरकोळ कारणावरून वाद झाल्यानंतर एकानं हवेमध्ये गोळीबार केला होता. पुण्यातील सदाशिव पेठेत एकावर काल रात्री कोयत्यानं हल्ला. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर. 5 ते 6 आरोपींविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बुलढाण्याच्या चिखलीतील राजा टॉवर बाजारपेठेमध्ये बेलपत्र विक्रीसाठी बसलेल्या विक्रेत्याला नगरपरिषदेच्या ठेकेदाराकडून धक्काबुक्की. बेलपत्रही पायदळी तुडवलं. हिंदुत्ववादी संघटनांकडून कारवाईची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये स्कूल बस चालकाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग. आरोपी स्कूल बस चालकावर गुन्हा दाखल. न्यायालयीन कोठडीत रवानगी.